लय लगा लगा सासूनची लगा लय लगल बघ चालली होय गायो. कुठं तर जायचंय लगाच तुम्ही होय?
तुम्हाला जेवाय वाढते, जेवाय वाढायला नको का? जेवायचंच नाही.
जायचं पुण्याला.
पुण्याला नाही, आम्हाला माहिती ना आधार कार्ड सकाळपासून हुडाकता ती. आम्हाला
जायचं आमच्या केवायचे चुकले ते बरोबर करायला जायचं. कुठं जायचं?
हा तरी मी म्हणलंच काय लागायचं चपाती पिशव्या सकाळ सकाळ पिशव्या चापसत होती होय गाय?
आहे का हो तिथं? आता कुठं चुकले ते तुम्ही नको आहे बघा, तुम्ही जाताय.
आईने तर अण्णाला काय म्हणली माहितीये का, माझं पहिलं आधार कार्ड कुठे बघा आणि तुमचं बी लागणार आधार कार्ड म्हणली. घेतलं का अण्णाचं आधार कार्ड भाई?
नाही.
त्यांचं बी लागणार आहे.
नाही घेतलं.
आहे असं काय पिठात पिठात काय असं काय तुझं लक्ष असं केंद्रित नाही करते या
मोबाईलच बंद झाला तर काय?
आता मोबाईलचा आणि आधार कार्डचा काय संबंध?
त्यात भाकरी दोन भाकरी वाढते या बघा.
नाही घेतलं आधार कार्ड.
ते म्हणते ते मोबाईल त्यांचा बंद, मोबाईलचा आणि आधार कार्डचा काय संबंध?
मग नाही, आधार कार्ड मिस्टरांचं आधार कार्ड लागतंय तिथं सुद्धा.
ते म्हणते ते मोबाईल बंद पडलाय. मोबाईल त्याचा
त्याच्या केवायसी तुमची दुरुस्त होणार नाही. तुम्हाला जायचं असेल हा बघा तुम्ही बघा बरं का, आई कुठं जायचं म्हणलं का नाही की आईचा चेहरा किती फ्रेश असतो बघा. आणि इकडे बघा कारभारणीचं काय चाललंय. आज जायची म्हणून किती नादावली आहे.
बस
माहेराला जायचंय परत आणखीन 4 दिवसांनी.
जायचं.
4 दिवसांनी म्हणजे पुढल्या महिन्यात.
आल्यापासून म्हणलं नाही हाऊस की जा, किती दिवस झाली आली गेली नाही अजून, जा 4 दिवस म्हणलं का एकदा तरी?
आई तिकडून लगेच रागान बघती माझ्याकडे. मग तसं म्हणणं बाय
एकदा सुद्धा म्हणलं नाही की जा बाई आली आता किती दिवस झालं.
आईला तर की आईला हो बघती रागान तर.
दिवाळीला सुद्धा जा म्हणलं नाही, दिवाळीला सुद्धा बिचारा.
हा असंच आहे. बर असं मी काय म्हणतोय, तू जा हा शुक्रवार जातो
तुम्ही तर काम केलं पाहिजे. कुठं जाऊ?
पांगरीला जा की 2 दिवस आपली यायची जाऊन.
काय करू आता जाऊ मधीच? आता कोण लग्न जवळ आले, आता जाऊ काय करू मधीच? ह्याच्या आधी मागच्या महिन्यात नाही म्हणलं की जा बाया शनिवार रविवार.
ती रागान बघते ती कुठं आईला लय राग, कुठं जायचं म्हणजे तिने की.
देऊ का तुम्हाला जेवायला?
हा द्या असलं तर.
जेवाय
मला काय करायचंय कुठे गेला कुठे नाही गेला तर.
तुला काय लागायचंय तवा?
मग काय तर.
तुला काय लागायचंय तवा? तिची तुझी कोण आहे तवा ती?
नाही नाही, तू म्हणतोय रागात बघतोय.
आजपर्यंत कुठं तिला जवळ केली तवा तो?
नाही नाही, रागात बघतोय म्हणतोय या.
हा मग ती कुठं आता बघतोय का मला दिसतंय की लागा ह्यात.
कशाला? होय.
मग काय
स्वामीनी खाल्लं बघा, मोबाईल मध्ये बघती आम्हाला.
असंच असतं जिथं भांड्याच्या आदापट होतीच थोडी का होईना पण.
हो का कांदा.
हं.
नाहीतर रोज भांडे आदळणार, आपट होणार.
हम्म.
जाऊन द्यायचं, 2 दिवस 2 दिवस राहणार, 2 दिवस जाणार का नाही स्वामिनी? खरं का नाही स्वामिनी? हो मम्मीला जाऊन दे म्हणायचं, मम्मीला आणि मला येऊन दे मामाच्या इकडे जाऊन. तू कधी जाती मामाच्या इकडं म्हणाव? हा हा किती जोरात आजाळी भाकरी बागी तवे.
जोरात आदळली.
राग राग अन्नाव काढते ती, अन्नाव. अन्नाव नाही म्हणत, अन्न अन्न.
हिला बी जायचंय मामाच्याकडे आहे का? जाण्यासाठी कशी तो काय का?
तिला काय म्हणत जलामल्या बसनं गेली का?
काय बोलती या?
मग काय.
आणि नवरा कुठं तुझा?
खरं पडली होय.
आंघोळ करताना पडला. अरे काय लागा तुम्ही.
आता आंघोळ केली अशी ही कामच सर ना तर पॅन्ट टाकल्या पुरीच्या धुवून तर जायचं गावात म्हणलं तर आणखी पॅन्ट नको ते तुला.
पण आईच.
बर यो ग यो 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 कुणी ग रडावतीस या.
भाजी खाईल.
नाही तिला भाकरी.
काय बनवले कालवण? काय बनवले? द्या.
चाकवताची भाजी, भाकरी, कांदा.
द्या. या जेवण करायला सगळेजण. आता स्वामीनी गेली भाकरी खायला.
मोबाईल मध्ये आहे ना तुमचे आधार कार्ड त्यांचं.
पोरी. तुमचं फक्त आहे, त्यांचं कुठं आहे आता?
नाही होय.
त्यांचं कधी माझ्याकडे आले? तुमचं ते फोटो पाठवलं तेवढंच आहे. फोटो काढून घेतलं नाळे मॅडम पाठवलं.
आधार कार्ड, मोबाईल नंबर,
बघा जर लागतोय का बघा फोन कोण, बघा बरं लागतोय का फोन.
OTP येण्यासाठी.
माझा मोबाईल आहे तिकडं.
नाही, आधार कार्ड नाही त्यांचं.
100 रुपये द्या आधार कार्ड अपडेट करायला. ती केव्हाची चुकलेली बरोबर करा.
50 रुपये घेते ती. चित्रताई म्हणली की मला, चित्रताई म्हणली की मला 50 रुपये घेते ती.
50 नाही, मग 50 रुपये द्या. हे येते गावात करून डोक्याचं टेन्शन जाईल मग.
वा, काय भाजी झाली या.
चांगली झाली ना?
चाकवताची आहे ना?
हम्म.
आईच्या हातचं झुंझुनच काढून होतं.
माया मी रात्री केलेली नव्हती, तिकड झाली वाटतं.
आई म्हणती रात्री पातीच काढून गेलो तो.
कधी केलं पातीचं कालवण रात्री? पण नाही, काल सकाळी पात केली. पुरीला बटाटा घालायचा वा.
अवघड आहे, अवघड आहे. ती काय खाती बघ.
खाती भाकरी.
तिच्यावर लक्ष ठेवा.
आंघोळ्या घालायच्या ते पुरींना अजून.
हा.
पुरीसने आंघोळ्या.
कशा घालता अंघोळ्या, राहू द्या.
पुरी काय पारुशी का?
काय 2 दिवस राहिले परशा, काय होते चालता.
ताई पारुशी राहणार तू? पारुशी राहणार. मी हाताने आंघोळ करील म्हणा. मम्मी कपडे धुवाय गेली तिथंच बसील टपात. हाय का नाही? दी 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 पप्पा.
आता आईला काय पैसे नाहीत भेटणार, आईची केवायसी नाही झाली तर.
पप्पा या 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 या. पप्पा कुठे आहेत? पप्पा हाय वय.
कारभारनेच पैसे भेटणार.
मी म्हणलं पप्पा तर हाय म्हणती.
होय, आईला नाहीत पैसे भेटणार आता.
हा. बरं तू सांगितलं असं नानाला करायला आहे ना.
नका भेटू दे.
हो, तशी आई बी लय हुशार आहे का खरंच.
नानाला कशाला सांगते, ती मोबाईलच बंद आहे.
म्हणलं असं
म्हणलं आधार कार्ड देतो, आधार कार्ड बी दिलं नाही.
फलटणमध्ये गेल्यावर केलं तर होईल.
कुठं करून ना तिकडे बसून काय का करणार, कवा करेल तेव्हा करेल.
हम्म. खरंय, तसंच खायचं चाबलून चाबलून. भाकरी भाजायला तुम्ही.
हो हो, भाकरी खाती होय.
हो म्हणा पप्पा.
हो हो.
मी भाकरी खाते. तिला आवडते भाकरी, खाते भाकरी. दात नाही तरी भाकरी दात नाही तरी चाबलून चाबलून खाते पोरगी.
भरा डबा माझा.
भरते तुमचा डबा.
हा.
भरते हो. काय भरू डब्याला?
बस का भाजी?
बस.
बस का?
काय डब्यात भरती का नाही काय नुसतं बस म्हणते. काय रे ठेवू?
आईचा आहे उपवास.
होय, गरगट लय केली आईनी, गरगटी मोठी.
तुम्हाला लागते.
अहो, एवढी भरती का ग? हा.
तिथं सगळं डबा द्या, बारक्या डब्यात कागद आहे ती घेऊ दे. ए आजी रागानं फेकून दिसती बघ.
नाही देत बाई. ती कागद ह्याच्यात कोंबली ती म्हणून फेकून दिली. ह्यात कोंबली ती आत आत कोंबली ती आत ह्याच्यात.
लय मोकळा हात ना असं गेलं.
किती का कागद काढली
आधी हात केले की आजी ना. कुंभेला ती ठेवली, ती लागते ती चुली पेटवायला, डब्याला द्यायला.
मग कशा तरी वर ठेवायची घडी घालून, आता डब्यात ठेवायची.
फेकून द्यायची. फेकून देऊन काय करायचं बघ.
अशी दिली ती फेकून.
ठेवत लागते ती एका ह्यांच्या डब्याला लागते ती भाजी भरल्यावर. पण स्वामीला लागते ती काय, ती स्वामीने घेती माझी कागद खेळती.
ह्याच्या खाली घालायची पटाखाली.
अशी करते ती तुकड तुकड टोला म्हणजे आखा गबला घेत नाही ती काढून, तशी अशी करून काढून घेते, चाबलत काढत ती थोडं थोडं.
चाबलत चाबलत येते.
कधी शेवडीचं.
चहा.
मला बी द्या.
अयो, चहाचा टायमिंग आहे का?
मला पिऊन बी दिला नाही मगाशी, नुसतं कालवा.
होय, चहाचा टायमिंग आहे का?
इकडून एखादा कालवा तर एखादा इकडून कालवा. येड्यागत करते ती, येड्याची संगत होती ती माणसं आपल्यात, लय येड्याची संगत होती.
अवघड आहे,
एवढी शहाणी ती पण बळ येड्यागत करते ती.
अवघड आहे.
चला उरकून द्या, स्वामीला बी न्यायचंय शाळेला अजून. आहे की नाही? हो म्हणतोय. ठीक आहे नाही कागदा बरोबर.